नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जिल्ह्यातील पवना धरणामध्ये असलेल्या वर्षातील फक्त तीन ते चार महिनेच दर्शन होणाऱ्या प्राचीन अशा Wagheshwar शिवमंदिराला भेट देऊन या मंदिराची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर Wagheshwar शिवमंदिर हे पुण्यापासून सुमारे दीड ते दोन तासांच्या अंतरावर सुमारे पंचेचाळीस किलोमीटरवर मावळ तालुक्यातील पवना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात वसलेले आहे. पवना धरणाचा जलसाठा कमी झाल्यानंतर तीन ते चार महिन्यांसाठी हे सुंदर असे प्राचीन शिवमंदिर पाण्याबाहेर येते आणि पाणीसाठा वाढल्यानंतर पुन्हा हे मंदिर पावसाळा व त्यानंतरचे काही महिने असं मिळून सुमारे आठ महिने पाण्याखाली जाते. त्यामुळे हेमाडपंथी शैलीतील हे मंदिर पाहण्यासाठी उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. पुण्यावरून चांदणी चौक, घोटावडे फाटा, पौड, कोळवण, हाडशी मार्गे पुढे गेल्यावर तुम्ही तिकोना किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या जवण गावातून डावीकडे वळून पंधरा ते वीस मिनिटात Wagheshwar या गावात येऊन पोहोचता. Wagheshwar गावातून मंदिराकडे जाताना भव्य अशा वडाच्या झाडाखाली गावातील श्री भैरवनाथाचे मंदिर आहे. Wagheshwar मंदिरामुळेच या गावाला Wagheshwar हे नाव पडले आहे.
धरणाचे पाणलोट क्षेत्र कोरडे असल्याने तुम्हाला थेट या मंदिरापर्यंत तुमच्या वाहनाने जाता येते. Wagheshwar शिवमंदिर हे साधारण नऊशे वर्ष जुनं असून मंदिराचे बांधकाम अकराव्या शतकातील आहे. संपूर्णतः दगडी चिऱ्यात हे मंदिर बांधले आहे. मंदिराचा कळस उद्ध्वस्त झालेला असून केवळ सभामंडप व गर्भगृहच शिल्लक आहे. गर्भगृहाच्या बाहेर श्री गणेशाच्या दोन पुरातन मूर्त्या आहेत. Wagheshwar शिवलिंग हे वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण शिवलिंगाच्या आतमध्ये दोन पिंडी आहेत. मंदिरासमोर पाण्यात दोन बुरुज पाहायला मिळतात. त्यावरून असे लक्षात येते की पूर्वी या ठिकाणी दगडी पायऱ्यांचा घाट होता. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर एक दगडी शिवलिंग व भग्न अवस्थेतील नंदीची दगडी मूर्ती आहे. त्या मूर्तीचे अवशेष जोडून तिला नंदीचे स्वरूप देण्यात आले आहे आणि मूर्तीच्या मागे दगडी दीपमाळेचे अवशेष आहेत. मंदिराच्या चारही बाजूंना हे मंदिर पूर्वी किती मोठ्या स्वरूपाचे होते याचे अवशेष आजही पाहायला मिळतात. मंदिर परिसरात पुरातन समाधी शिळा, वीरगळ व छोटी देवळं आहेत.
पवना धरणात असलेल्या या प्राचीन शिवमंदिराच्या चारही बाजूला पवन मावळातील अप्रतिम असा निसर्ग आहे, ज्यात अनेक डोंगरदऱ्या व गडकिल्ले वसलेले आहेत. मंदिराच्या समोर अगदी स्पष्टपणे दिसतो तो तिकोना उर्फ वितंडगड आहे. मंदिराच्या डाव्या बाजूस पवना धरणाच्या पलीकडे लांबवर लोहगड आणि विसापूर किल्ल्यांची जोडगोळी दिसते आणि या दोन किल्ल्यांच्या बाजूलाच उत्तुंग असा तुंग किल्ला उर्फ कठीणगड आहे व त्याच्याच समोर असलेला मोरगिरी हा किल्ला देखील दिसतो. Wagheshwar मंदिराचा थेट छत्रपती शिवरायांशी संबंध येतो, कारण महाराज जेव्हा कोकण सिंधुदुर्गाची मोहीम फत्ते करून पुण्याला परतत होते तेव्हा ते या मंदिरात दर्शनासाठी आले होते. या मंदिराबाबत एक आख्यायिका सांगितली जाते की पूर्वी या ठिकाणी एक गुराखी दररोज आपली गुरे चरण्यासाठी घेऊन येत असत. त्या गुरांमध्ये एक गाय होती, ती आता जेथे हे मंदिर आहे तिथे दररोज दूध देत असे. हे जेव्हा त्या गुराख्याला समजले तेव्हा इथे हे स्वयंभू शिवलिंग सापडले. त्यानंतर मग हे भव्य असे शिवमंदिर येथे बांधण्यात आले. तेव्हा मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर उन्हाळी पर्यटनाचा विचार करत असाल तर या प्राचीन अशा इतिहासाची साक्ष देणाऱ्या श्री Wagheshwar शिवमंदिराला आवर्जून भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज भेटतील. धन्यवाद.